ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रविंद्र माने यांनी रत्नाप्पाण्णांच्या विचारासोबत उभे राहावे, डॉक्टर रजनीताई मगदूम यांचे भेटीवेळी आवाहन. पंचगंगा सहकारी साखर कारखाना हा देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांनी उभारलेलं मंदिर आहे. सभासद ऊस उत्पादकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आनंद फुलवणाऱ्या देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपण अण्णांच्या विचाराच्या पॅनलसोबत उभे राहावे, असे आवाहन डॉक्टर रजनीताई मगदूम यांनी रविंद्र माने यांना केलं.
कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रजनीताई यांनी रविंद्र माने यांची भेट घेतली आणि निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा केली. कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती, मात्र नियम डावलून विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले होते. त्यामुळे केंद्रीय सहकार खात्याने ही निवडणूक प्रक्रिया रद्द करून पुन्हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला होता. या निवडणूक कार्यक्रमाला देखील न्यायालयाने स्थगिती दिली आहे. मात्र दोन्ही गटाकडून मोर्चे बांधणी सुरूच आहे. नुकताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जयसिंगपूर दौरा पार पडला. या दौऱ्यावेळी डॉक्टर मगदूम यांनी शिंदे यांची भेट घेऊन पंचगंगा साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा केली होती. यावेळी शिंदे यांनी पंचगंगा सहकारी साखर कारखाना निवडणुकीत रविंद्र माने यांनी लक्ष घालावं असं सूचित केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर रजनीताई मगदूम यांनी रविंद्र माने यांची घेतलेली भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. यावेळी पुंडलिक भाऊ जाधव, माजी नगरसेवक प्रकाश पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.